लोकशाहीच्या उत्सवासाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासन सज्ज असून मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन करण्यात आलंय.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणूक तयारीची अधिक माहिती दिली. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात मंगळवारी सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेत तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव मतदान केंद्रांवर मतदान होणार असून दोन्ही मतदारसंघांमध्ये चाळीस लाख एकवीस हजार पाचशे त्र्याहत्तर मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होणार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मोहोळ, सोलापूर शहर, सोलापूर शहर मध्य, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट, पंढरपूर या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये एक हजार नऊशे अडुसष्ट मतदान केंद्रे उभारण्यात आली असून या केंद्रांवर वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस तर माढा लोकसभा मतदारसंघातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण आणि माण या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये दोन हजार तीस केंद्रांवर एकोणीस लाख एक्क्याण्णव हजार चारशे चोपन्न मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा सज्ज झाली असून आवश्यक त्या ठिकाणी पुरेसा पोलीस बंदोबस्तही लावण्यात आला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मतदानातील टक्का वाढावा यासाठी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मतदान केंद्रांवर मंडप उभारण्यात येत आहे. त्या ठिकाणी मतदारांना बसण्यासाठी सुविधा, पिण्यासाठी थंड पाणी, ओ आर एसचं पाणी आदी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
सर्व नागरिकांना माझ्या विनंती आहे की उद्या स उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आमचे सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे. सर्वांनी कृपया वो येऊन तिथे वोट करावी. आम्ही आमचे पोलिंग बूथमध्ये प्रत्येक प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तिथे ड्रिंकिंग वॉटर आहे, ओ आर एसचे पॅकेट आहे, वेटिंग हॉल पण आम्ही उपल बनवून तयार ठेवला आहे. रांगच्या बाजूमध्ये आम्ही चेअर आणि बेंचेस पण लावले आहे आपल्या आपल्यासाठी बसण्यासाठी. तसेच मोबाईल मेडिकल युनिट, ॲम्ब्युलन्स सगळे आमचे तैनात आहे. माझी सर्व सोलापूरच्या नागरिकांना पुन्हा विनंती आहे की उद्या सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण कृपया मतदान केंद्रावर येऊन वोटिंग करावे.
मतदारांनी शांततेत मतदान करावं. मतदानाच्या वेळी मतदान केंद्रावर कोणी गडबड गोंधळ करताना आढळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला. मतदानासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असून एखाद्या मतदान केंद्रावर गोंधळ झाल्यास दोन मिनिटात पोलीस फोर्स येईल, अशी माहितीही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली.
तो अ, कुठलाही कॉल आला तर अगदी दोन मिनिटात तीनच्या चार गाडी तिथं पोहोचेल तशा आम्ही बंदोबस्तचं नियोजन केलेलं आहे. तो अ, शहर अ, आयुक्तालयकडून अ, मी आपल्याला निश्चितपणे सांगू शकेल, पूर्ण तयारी झालेल्या आहेत. आपलं मॅनपॉवरच्या एक एक इंडिव्हिज्युअल होमगार्ड आणि कॉन्स्टेबलचं ब्रीफिंग झालेलं आहे. त्यांना त्यांचा रोल काय आहे आणि त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स असावे ते सर्व वैयक्तिक ब्रीफिंग झालेलं आहे. चांगल्या पद्धतीने शांततेने हे नि- अ, निवडणूक पार पडेल अशा आम्हाला अ, खात्री आहे. आपलं सर्वांकडून अ, हेच आव्हान आहे, अ, सर्वांनी आपलं आपलं मतदान करावे आणि तुम्हाला सेफ एन्व्हिरॉन्मेंट देणे आमच्या रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ते आम्ही नक्की पार पाडू.
या पत्रकार परिषदेला उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांची उपस्थिती होती.